या ठिकाणी उपस्थित कामगार मंडळाच्या भांड्याचा संच वाटपाच्या कार्यक्रमाला उपस्थित सन्मान्य डॉक्टर सुप्रियाताई गावित, सन्मान्य शेखर दादा, प्रवीण पाटील आणि या ठिकाणी उपस्थित सर्व लाभार्थी बंधू आणि भगिनींनो, लक्षात ठेवा, योजना शासनाच्या असतात, त्या योजना तुम्हाला देण्याची पुढाऱ्यांची मानसिकता लागते. तुम्हाला या जिल्ह्यातला एकही पुढारी तुमच्यासाठी या योजना आणत नाही, एवढं लक्षात ठेवा. आणि ह्या सर्वांना देण्याचं माझा सुप्रियाताई, आमचा नीनाताई, आमचा सर्वांचा मनोदय असतो. बघा, मागच्या वेळेला, मागच्या वर्षी म्हणजे निवडणुकीच्या अगोदर आम्ही जवळजवळ नंदुरबार, शहादा, धडगाव, अक्कलकुवा आणि काही नवापूरचा भाग याच्यात आपण पंचेचाळीस हजार लोकांना भांडे आणि पेट्यांचं वाटप केलं. कोणी आणलं नाही, इथे तुम्हाला भडकावायला येतात. ऐकले, तुम्ही मध्ये बोलू नका. नाही नाही, तुम्ही बोलायचं नाही, तुम्ही बोलायचं नाही, मी बोलतोय. मी कार्य मी कार्यक्रम ठेवला, कार्यक्रमाला काय बी बोलणार म्हणजे काय करतात तुम्ही? तुम्ही दुनियाभरचे लोकांचे योजना बंद करण्याचं काम करतात. आम्ही लोकांना अरे उभी आहे, आम्ही बोलून कार्यक्रम घेतला होता.
लोक उभी आहेत तिथं. फोन आला म्हणून इथपर्यंत आलो की चालू का होत नाही?
अरे चालू होईल ते. तुम्ही इतके वर्ष झोपा काढल्या. अरे लोकांच्या विहिरी बंद पडल्या, घरकुलं बंद पडले, योजना बंद पाडायचं काम केलं तुझ्या बापाने. आणि तुम्ही जाऊ दे नाही, याने कधी काय दिलं? याने शेतकऱ्यांच्या विहिरी बंद पडल्या, लोकांची घरं बंद पडली, त्यांना काय बोलायचा अधिकार आहे?
लोकांना न्याय द्या तुम्ही फक्त आता.
अरे ए न्याय द्यायला हा बसलाय, हा याचा काय संबंध आहे?
हा, आम्हाला काहीच बाकी गोष्ट पाहिजे.
तुम्ही निघायचं, तुम्ही जा इथून. तुमचा काही संबंध नाही, तुम्ही जा इथून. चला चालतंय बा तुम्ही इथून.
आम्हाला फक्त लोकांना द्या तुम्ही, द्या तुम्ही द्या. बोला आता बाकी गोष्टी आम्हाला भांडण असेल तुम्ही तिकडे करा आता.
हा, बोलतोय. तुम्ही तुम्ही जा. ते तुम्ही तुम्ही जा. तुमचा तुमचा तुम्ही लाभार्थी नाही, तुम्ही जा. अरे अरे हो, तुम्ही कसले कसले लाभार्थी होतात मी बोलणार आहे पुढे. चला
साहेब जाऊ दे.
एक योजना दिली आहे का कुठल्या या जिल्ह्यातल्या पुढाऱ्यांनी तुम्हाला? हे आम्ही तुम्हाला शासनाच्या योजना तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतात. तुम्ही घरी बसले तुम्हाला योजना मिळणार आहे? आज सुद्धा मी तुम्हाला सांगतो, बाकीचे राहिलेले होते, मी त्यांना सांगितलं तुम्हाला योजना चालू करून देऊ. मी मंत्री महोदयांनी मला दोन महिन्यापूर्वी सांगितलं की योजना सुरू करायची. आज ही योजना पाच जिल्ह्यामध्ये फक्त चालू आहे, पाच जिल्ह्यामध्ये, धुळ्यामध्ये चालू नाही अजून. हे तुम्हाला सांगतो, हे तुम्हाला मी असेल, सुप्रियाताई असेल, आमचं गावीत कुटुंब तुम्हाला योजना कुठल्याही समाजाला असेल त्याला योजना देण्याचा आम्ही प्रयत्न केला. हे काय करतात, तक्रारी करतात, चंदू आणि हे बाकीचे तक्रारी करतात, तुमच्या योजना बंद पडतात. हे काय बोलणार आहे? यांनी लोक शेतकऱ्यांना दिलेल्या विहिरी बंद पाडल्या, संजय निराधारचे पैसे दिले बंद पाडले, आदिवासींना गाय द्यायला बंद, त्यावेळेला तक्रारी करून बंद करतात. करायचं काय नाही, उलट आदिवासींच्या आणि इतरांच्या जमिनी हडप करायचं काम चंदू करतो, ज्याची फॅमिली करते. ते कशाला बोलायला लावतात हे? आणि इथे येऊन अजून तुम्हाला हे करा ते करा सांगत आहे. यांनी मागच्या वेळेला तुम्हाला गोरगरीब लोकांना आपण जेवण वाटप सुरू केलं होतं, मध्यान्ह भोजन सुरू केलं होतं. यांनी जे पात्र नाही तरी करतात. तुम्हाला सुरुवातीला जेव्हा पेट्या वाटत होतो मी पेट्या, त्यावेळेला यांनी तक्रार केला, हे पात्र नाही, कुठे दाखले आणतात, यांना देऊ नका म्हणून तुमच्या लोकांना मिळू नये म्हणून तक्रारी केल्या. हा, आणि म्हणतात फॉर्म भरू नका, तुम्हाला काय भेटणार नाही, काय भेटणार नाही. अरे त्यांचा बाप बसलाय द्यायला तुम्हाला, हा एवढं लक्षात ठेवा. आणि तुम्हाला देणार सर्वांना, तुम्ही घाई करायची नाही, भेटणार. अरे बघा, दोन दिवस वाटप केलं होतं आम्ही इथे, तुमच्या एवढेच लोक आले, जवळजवळ आठ हजार लोकांना वाटलं, इथेच वाटप केलंय. तुम्ही काय गडबड करायचं काय कारण आहे, मिळणार तुम्हाला.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.